खासदार सुनील तटकरे यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त एम बी मोरे फाउंडेशनच्या धाटाव येथील शैक्षणिक संकुलामध्ये तालुक्यातील दहावीत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचा यथोचित पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. RAIGAD जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील धाटाव इथं सोमवार दिनांक सात जुलै रोजी सोमवारी एम बी मोरे फाउंडेशनच्या धाटाव रोहा येथील शैक्षणिक संकुलामध्ये संपूर्ण रोहा तालुक्यातील एस एस सी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेमध्ये शाळामधील प्रथम तीन क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी उपस्थितामध्ये ज्येष्ठ समाजसेविका सौ वरदाताई सुनील तटकरे, माननीय आमदार Aniket Tatkare, Sudarshan chemical site head Vivek Garg यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा संपन्न झाला. यावेळी एम बी मोरे फाउंडेशन अध्यक्ष विजयराव मोरे, उपाध्यक्ष विनोद भाऊ पाशीलकर, राष्ट्रवादी काँग्रेस रोहा तालुका कार्याध्यक्ष समीर शेडगे, संचालक अशोकराव मोरे, संचालिका वैशालीताई गावंड, राष्ट्रवादी काँग्रेस युवक तालुका अध्यक्ष जयवंत मुंडे, माजी उपसभापती अनिल भगत, धाटाव विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे समस्त सभासद आणि पदाधिकारी उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते शिक्षण संकुलामध्ये वृक्षारोपण देखील करण्यात आलं. तसंच रोहा तालुक्यातील सर्व शाळांच्या दहावी उत्तीर्ण झालेल्या प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम देण्यात आली. यावेळी तालुक्यातील शंभर बक्षीसपात्र विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन एम बी मोरे फाउंडेशनच्या स्कूल आणि महाविद्यालय तसंच धाटाव औद्योगिक विद्यालयाचे सर्व कर्मचारी, मुख्याध्यापिका तेजल सावंत, प्राचार्य प्रसन्न म्हसळकर, मुख्याध्यापक वसंत थोरात आणि वरिष्ठ शिक्षक हनुमंत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पूर्ण केले.
बंधू मोरे आणि विनोद भाऊंचं मानते मी, कारण त्यांनी मला प्रमुख पाहुणे म्हणून इकडे येण्याची संधी दिली. गर्ग साहेबांचेही आभार मानते, कारण आपण सामाजिक कार्यात पुढाकार घेऊन आमच्यासारख्या या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करता, त्याबद्दल तुमचेही मनापासून धन्यवाद देते. Convey my message to your behalf and uh, Bhaisaheb Pachilkar, कारण त्यांचा वडिलकीची थाप तर नेहमीच आमच्या पाठीवर असते. आणि उपस्थित माझे सगळे सन्माननीय पदाधिकारी यांचेही मनापासून धन्यवाद मानते. मुख्याध्यापिका, प्राचार्य साहेब आणि सगळे शिक्षक वर्ग आणि इथे उपस्थित असलेले विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि त्यांचे पालक. पालकांची जबाबदारी वाढलेली आहे, गुरुजनांची जबाबदारी तेवढीच वाढली आहे आणि माझ्या विद्यार्थी वर्गाची सुद्धा जबाबदारी तेवढीच वाढली आहे. इथे भाई आता म्हणाल्याप्रमाणे जास्तीत जास्त माझ्या मुलींनी क्रमांक पटकवलेला आहे आणि मै थोडे मुलं मागे आहेत असं मला वाटत नाही, पण काय असतं, मुली स्वाभाविकच समंजस आणि जास्त अभ्यासू असतात असं मला वाटतं, हो की नाही? असं नाहीये, मुलंही तेवढीच प्रामाणिक आणि अभ्यासू असतात, पण काय असतं, त्यांचं मन दुसरीकडे, म्हणजे आता क्रिकेट आणि अनेक सगळे वेगवेगळे खेळ आले आहेत, त्याच्यामुळे असं काही नाही की शिक्षणातच आपण पुढे असलं पाहिजे, खेळामध्ये सुद्धा मुलांनी मुलींनी पुढे असायला हवं असं माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि चालेल, अभ्यासात पहिला दुसरा तिसरा चालू शकतो, पण ज्यांना मिळालं नाही बक्षीस त्यांनी जरूर प्रयत्न केला पाहिजे. आणि मी पालकांना सुद्धा विनंती करेन की मुलांच्या कलेने आपण थोडं घेतलं पाहिजे, कारण आपण त्यांच्यावर फोर्स किंवा सक्ती करू नये. त्यांना त्या फील्डमध्ये इंटरेस्ट असेल किंवा आवड असेल तिथे ते तिथे ना त्या फील्डमध्ये तुम्ही सहकार्य करायला हवं असं माझी मला असं वाटतं. म्हणजे त्यातून सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नाने जे होईल किंवा आपल्या मुलाला काय वाटतं त्याच्यात आपण जास्त भर दिला पाहिजे. आणि आज मला या ठिकाणी आपण बोलवलं त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद मानते. आणि पुढच्या तुमच्या सगळ्या शैक्षणिक जीवनाला आणि तुम्ही उद्याचे भारताचे नागरिक आहात, तुम हे उज्ज्वल भविष्य आमच्या समोर आहे आणि ही परंपरा तुम्ही कायम ठेवा, एवढीच मी आपल्याला आपल्याला शुभेच्छा देते आणि माझं हे भाषण संपवते.
ही सुद्धा त्याच्यातनं आपण अंतर्भूत करतोय, ज्याच्या माध्यमातून आज जे विविध देशामध्ये राजदूत जातात, वेगवेगळे ठिकाणी जे कॉन्सुलेट आपले आहेत त्या ठिकाणी त्यांना सेवा करण्याची संधी आपल्या या संस्थेच्या माध्यमातून देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. माझी विद्यार्थी बंधू भगिनींना विनंती आहे की आपल्याला सुद्धा या क्षेत्रामध्ये उतरायचं असेल तर त्याच्या संदर्भातलं मार्गदर्शन शिबिर आता परत आम्ही दुसऱ्यांदा याच महिन्यामध्ये आपण आयोजित करतोय आणि त्याचं या वर्षीचं शैक्षणिक वर्ष सुद्धा पंधरा जुलैपासून आपण सुरू करतोय. त्यामुळे ह्या बाबतीतली सुद्धा अधिकची काही माहिती पाहिजे असेल तर त्या संदर्भातली सुद्धा मी आपल्याला निश्चितच उपलब्ध करून देऊ शकेन. एवढंच मला आव्हान आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने करायचंय. अधिक बोलून मित्रांनो आपला वेळ मला घ्यायचा नाही, पण पुढच्या कालखंडामध्ये शैक्षणिक क्षेत्रासाठी जे जे काही लागेल ते करण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी करू. फक्त संस्था सुरू करण्यापुरतं तटकरे साहेबांचं कार्य मर्यादित नाही, तर संस्था उभारण्याकरता सुद्धा साहेबांचं नेहमी सहकार्य त्या ठिकाणी असतं. आदरणीय भाईसाहेब काशीदकर साहेब असतील, भाऊ आपण असाल, बंधू आपण असाल, आपल्या माध्यमातून तटकरे साहेबांच्या माध्यमातून समोरचं हे इमारत उभी राहिली. आज ज्या इमारतीमध्ये आपण आहोत त्याच्यासाठी सुद्धा जवळपास पन्नास लक्ष रुपयाचा निधी साहेबांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलाय. जवळपास दोन कोटी रुपये या इमारतीला खर्च येतोय, पण साहेबांनी पण पाच कोटीच्या आसपास सगळ्या मिळून खर्च आहे. जितका जो काही शक्य होईल तो निश्चितच साहेबांच्या माध्यमातून केला जाईल. यावर्षी खाम हायस्कूलला आम्हाला पन्नास लाख रुपये देता आले, इथे देता आले. रोह्याची जवळपास सगळ्याच नगरपालिकेची शाळा आपण डिजिटलायझेशन करण्याचं यावर्षी पूर्णत्वास नेलं. म्हणजे खाजगी शाळा तर आपण करतोय, पण ज्या शासकीय शाळा आहेत यांना सुद्धा या डिजिटलायझेशनच्या माध्यमातून कशा पद्धतीने सुसज्ज करता येईल हा प्रयत्न तटकरे साहेबांचा नेहमीच राहिलेला आहे. त्याच्यामध्ये खारीचा वाटा आम्हाला सुद्धा, मला असेल, आदित्यला असेल आणि इथं बसलेल्या आमच्या सर्व सहकाऱ्यांना उचलता येतोय, याच्याबद्दलचं मनापासून समाधान माझ्या अर्थाला या ठिकाणी आहे. पुन्हा या संस्था चालकांचं आणि आमच्या सर्वच गुरुजनांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि जसं बंधू आता आपण प्राथमिक स्वरूपात यावर्षी सुरुवात केली आणि सगळ्याच विद्यालयातील विद्यार्थ्यांना आपण एक दोन तीन नंबर दिले, तसं पुढच्या वर्षी पासून आपण भाऊ तालुक्यात जे पहिला दुसरा तिसरा येईल याच्यासाठी सुद्धा आपण बक्षीस त्या ठिकाणी आपण घेऊ. म्हणजे हे प्रत्येक शाळेत जे पहिले येतील त्यांच्यासाठी हा, पण सगळ्यांमधून जे पहिले येतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण पारितोषिक त्या ठिकाणी देऊ. पहिलं पारितोषिक पाच हजार ठेवू, दुसरं पारितोषिक तीन हजार ठेवू आणि तिसरं पारितोषिक दोन हजार त्या ठिकाणी ठेवू. पण जसं विद्यार्थ्यांना आपण पारितोषिक ठेवतो तसं ज्या विद्यालयाने त्या विद्यार्थ्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण दिलं, त्यांना त्या ठिकाणी त्या गुण मिळवण्याकरता प्रयत्न केले, त्या विद्यालयाला सुद्धा काही ना काही देणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. म्हणून अशी जी संस्था जी पहिलं त्या ठिकाणी त्यांच्या संस्थेतला विद्यार्थी तालुक्यात प्रथम येईल त्या संस्थेला एकवीस हजाराचं पारितोषिक आपण देण्याचं भाऊ आपण जाहीर करू. ज्याच्या माध्यमातून सगळ्यांची त्याच्यामधली असलेली जडणघडणीमध्ये असलेली इन्व्हॉल्वमेंट ही त्याच्यातनं आपल्याला साध्य करता येईल. त्यामुळे पुढच्या वर्षीपासून साहेबांच्या एकाहत्तरावा वाढदिवस ज्यावेळेस आपण साजरा करू त्यावेळेस बंधू सात तारखेला इथेच आपण तो कार्यक्रम घेऊ आणि जे विद्या विद्यालय पहिलं त्या ठिकाणी येईल तालुक्यामध्ये त्याला एकवीस हजार, जो मुलगा येईल किंवा मुलगी येईल त्याला पाच हजार, दुसरीला दुसऱ्याला किंवा दुसरीला तीन हजार आणि तिसरा जो येईल त्याला दोन हजार असं आपण पारितोषिक देतोय. आणि उरलेलं मगाशी मी जे सांगितलं ते तर प्रत्येक शाळेमध्ये जो पहिला येईल त्याला आपण देणार होतो.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, Roha, Raigad, N T V news Marathi.